नमस्कार, मी महाराष्ट्र सैनिक. आज आपण बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविषयी बोलणार आहोत. अत्यंत वाईट परिस्थिती आहे, अत्यंत. ते पाहून खूप दुःख होत आहे. लहान मुलींवर बलात्कार होत आहेत. छोट्या छोट्या 8-9 वर्षाच्या लहान मुलींवर बलात्कार होत आहेत. महिलांवर बलात्कार होत आहेत. तरुणांना, म्हाताऱ्या माणसांना मारलं जाते. ही वाईट परिस्थिती बांगलादेशमधील हिंदूंवर आलेली आहे. आणि विविध प्रकारे आंदोलनं होत आहेत. खूप आंदोलनं होत आहेत. ह्या विषयात खूप आंदोलनं चालू आहेत. केंद्र सरकारच्या लक्ष देत आहे नाही देत हे आपल्याला काही अजून माहीत नाही. केंद्र सरकार असं खोलून याविषयी काही बोललेलं नाही. नसेल देत तर केंद्र सरकारने यात लक्ष घातलं पाहिजे. खूप हिंदूंवर खूप अन्याय अत्याचार होत आहेत. असं होतं आहे की हिंदूंचा वापर फक्त राजकारणासाठी, हिंदू मुस्लिम वाद पेटवण्यासाठी, मतदान घेण्यापुरताच हिंदूंचा उपयोग केला जातो भारतात. ही सत्य परिस्थिती आहे. बाहेर हिंदूंचं काही पण होऊ द्या, आम्हाला भारतातलं हिंदू सुरक्षित पाहिजे. हे फक्त इथल्या नेत्यांचं आहे. मतदानापुरता, मतदान केलं तोपर्यंत हिंदू मुस्लिम, मतदान आहे तोपर्यंत हिंदू मुस्लिम वाद चालू राहणार. बाहेरील हिंदूंक लक्ष देत नाहीत, हे केंद्र सरकारचं खूप चुकत आहे. आणि म्हणतायत हिंदुत्ववादी सरकार आहे. राज्य सरकारने बी याच्याकडे लक्ष देऊन काम केलं पाहिजे. मी काय लय मोठा नाही, माझं ऐकावं हे काही हे नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, तरी पण मला वाटतं की राज्य सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. माझी लायकी पण नाही याच्यावर बोलण्याची, पण एक मी हिंदू आहे म्हणून मला असं वाटतं की हिंदूंवर खूप अत्याचार होत आहे. विविध प्रकारे व्हिडिओ समोर येत आहेत, विविध प्रकारे आंदोलन होत आहेत. सर्व पक्षांनी एक होऊन बांगलादेश विरुद्ध लढलं पाहिजे. तिथल्या हिंदूंना आपल्या देशात परत आणलं पाहिजे. एक युद्ध झालंच पाहिजे. हिंदूंसाठी एक युद्ध झालंच पाहिजे.
ही खूप वाईट परिस्थिती चालू आहे सध्या. विचार करा, जर 8-9 वर्षाची लहान मुलगी, तिच्यावर बलात्कार होत असेल आपल्याच घरात, समजा आपल्याच घरात जर असं झालं, विचार करा त्या आई बापावर काय परिस्थिती निर्माण होत असेल. हे ओरडू ओरडू सांगायची गरज अशी पडते, व्हिडिओ बनवावा लागतो, अशा स्थितीवर व्हिडिओ बनावा लागतो. हिंदू खतरे में हा फक्त निवडणुकीच्या काळातच नसला पाहिजे. हिंदू खतरे में आहे हा नारा फक्त निवडणुकीच्या काळापुरताच मर्यादित नसला पाहिजे. हिंदू खतरे में आहे ही खूप वाईट परिस्थिती चालू आहे. राज्य सरकारने, केंद्र सरकारने याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. बांगलादेशमधील हिंदूंची यातून सुटका केलीच पाहिजे. खूप आंदोलने होत आहेत, हिंदू संघटना जागे झाल्या आहेत. अशी आशा करतो की केंद्र सरकार याच्याकडे लक्ष देईल, देईलच, द्यावाच लागेल. मोठमोठे आंदोलन होणार आहेत, हा मुद्दा मोठा होणार आहे, पण सरकारला याचं जाणीव पाहिजे. वाईट परिस्थिती चालू आहे. व्हिडिओ पाहून, बांगलादेशमधील व्हिडिओ पाहून खूप वाईट वाटत आहे. एक मन सैनिकाचं मन खूप दुःख होत आहे. तरीच आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आणि जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. खरंच जागण्याची गरज आहे. या नेत्यांच्या भरोश्यावर बसलं तर हिंदू कायम झोपेतच राहणार, हिंदूंवर अत्याचार होतच राहणार. जागे झालं पाहिजे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि 500 सबस्क्रायबर होत आलेले आहेत. या व्हिडिओनंतर 500 सबस्क्रायबर होतील या आशा धरतो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.